नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर बांधकाम कामगार मित्रांसाठी हा व्हिडिओ आहे, स्पेशल व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे जे भरपूर यामध्ये अफवा चालू आहेत. आता भरपूर जणांचे म्हणजे जे विचार येत आहेत तर त्या विचाराबद्दलच आपण इथं जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो यामध्ये काय आहे की प्रश्न काय आहे की इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जी पहिल्यांदा वेबसाईट होती स्वतः ऑनलाईन करायची, तर ती वेबसाईट आता सध्या चालू आहे की बंद आहे याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. परत ते सेतू सुविधा केंद्र केलेले आहे, तिथं कोणकोणते काम होत आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या दरम्यान सांगणार आहे. परंतु अजून काही भरपूर प्रश्न आहेत बांधकाम कामगाराचे, ते प्रश्नाचं उत्तर पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तत्पुरती आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला म्हणजे काही बांधकाम कामगाराची काही नवीन अपडेट आली तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायचा असेल तर जवळचं बेल आयकॉन असतं त्यावर क्लिक करायचे आणि ऑलवर सिलेक्ट करायचे. आपल्याला तीन बेल आयकॉन आल्यानंतर ऑलवर सिलेक्ट करायचे. तर मित्रांनो चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो आता जे आहे पाहू शकता आपण, मी वेबसाईट ओपन करतो आणि नंतर तुमच्यासोबत जे आहे सर्व माहिती तुम्हाला सांगून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे जी आहे साईट आपल्या पुढे येत होती. यावरून आपण जे आहे बांधकाम कामगार नोंदणी असेल, बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज असतील किंवा बांधकाम कामगार ऑनलाईन नोती नोंदणीचे नूतनीकरण असेल, आपली बांधकाम कामगार नोंदणी अद्ययावत म्हणजे रिन्युअल करण्यासाठी असेल किंवा आपण बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा, हे मध्ये लॉग इन करून आपण आपली ॲक्टिव्ह आहे का किंवा आपला एम एस नंबर संपूर्ण माहिती आपण इथून काढू शकता. तर मित्रांनो हे अशा प्रकारे वेबसाईट होती, परंतु आता या वेबसाईटमध्ये पाहू शकता आपण नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणा प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह नजदीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहावे. म्हणजेच नवीन नोंदणी आणि नूतनीकरण असं एवढं दाखवून येत आलेलं आहे. बाकीचं बाकीच्यासाठी कुठं आपल्याला इथं यामध्ये कुठं काही सांगण्यात आले का पाहू शकता आपण. नव्याने नोंदणी नूती नूतनीकरण अर्ज एवढंच आपल्याला फक्त यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. यामध्ये बाकी आपल्याला दुसरं काही ऑप्शन नाही आलं की तुमची जे आहे बांधकाम दाव्यासाठी दाव्यासाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला जे शिष्यवृत्ती असेल, इतर कोणते काम असतील त्यासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जा असं इथं सांगण्यात आलेलं नाही आहे. यासाठी पण मित्रांनो जे आहे भरपूर बांधकाम कामगारांनी किंवा जे कामगार ऑफिस आहेत ते पण यावर जे आहे आवाज उठवत आहेत, म्हणजे पत्र जे आहेत पाठवत आहेत मुख्यमंत्र्यांना. तुम्हाला पत्र पण एक शेवटला दाखवणार आहे की जे आहे बांधकाम कामगार असतील किंवा इतर कोणतेही कामगार असतील जे या योजनेमध्ये बसत आहेत ते मोर्चा काढणार आहेत. हे मोर्चा काढून ही योजनाची जी वेबसाईट चालू आहे वेबसाईटला चालू करा असं पण त्यांचं म्हणणं आहे, पूर्णपणे चालू करा असं त्यांचं म्हणणं आहे. त्याकरता यामध्ये जे आहे मोर्चा पण काढणार आहेत मित्रांनो. तर आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक सांगतो की आता ही साईट चालू आहे की नाही, बंद आहे, हे भरपूर जण विचारतात. आता हे तर वरी वेबसाईट दाखवते, परंतु काय काही जण म्हणतात की साईट चालते, असं दाखवलं तरी साईट चालते. तर बघूया आपण इथं बांधकाम कामगार नोंदणी, आपण नोंदणी करून समजा बघूया, एक टाकून मी सॅम्पल नोंदणी करा या बटनावर क्लिक करायचे. तर पाहू शकता नोंदणीचा फॉर्म ओपन झालेला आहे. परंतु मित्रांनो अशा प्रकारे हे फॉर्म ओपन झालेला आहे. आता हा फॉर्म ओपन झालेला आहे तर हा फॉर्म डायरेक्टली ओपन होत नसतो. त्यानंतर त्या अगोदर आपल्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून आपल्याला इथं समोरील माहिती इथं आपल्याला भरावी लागत असते मित्रांनो. तर ही समोरची माहिती भरावं. आता ही मी संपूर्ण फॉर्म भरला तरी इथं पण इथं सबमिटचं बटन इथं येणार नाही, तर असं फक्त एवढंच येतं. त्याकरता हा ही वेबसाईट आता सध्या चालू नाही आहे. तर आता बांधकाम कामगार दाव्यासाठी अर्ज म्हणजे आपली शिष्यवृत्ती असेल किंवा इतर कोणतं काम असेल हे चालू आहे का बघण्यासाठी आपल्याला दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा यावर क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता आपल्याला जे आहे नोंदणी दिनांक, रजिस्ट्रेशन नोंदणी क्रमांक टाकायला सांगते आपल्याला, ही संपूर्ण माहिती आपल्याला भरायला सांगते. तर ही आपण संपूर्ण माहिती भरून घेताल तरी पण आपला हा फॉर्म सबमिट होणार नाही आहे. तर असं डायरेक्टली ओपन होत नसतं, आपल्याला आधी नोंदणी क्रमांक टाकून संपूर्ण माहिती ऑटोमॅटिक इथं येत होती. तर हे पण आपल्याला काम करता येणार नाही. आता जे आहे ना बांधकाम कामगार नूतनीकरण म्हणजेच जे आहे रिन्युअल करण्यासाठी वर क्लिक करायचं आहे. तिथं आपल्या रजिस्टर नंबर टाकून बघायचा आहे. तर मी इथे एक नोंदणी क्रमांक टाकून घेतो मित्रांनो, नूतनीकरण चालू आहे की नाही. तर आता हे टाकल्यानंतर फॉर्म प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करतो. तर पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर the registration is not eligible for renewal, म्हणजे आता हे चालू आहे. आता ही लेबर कार्डची जी व्हॅलिडिटी आहे चालू आहे, परंतु इथं आता जे व्हॅलिड म्हणजे ज्याची तारीख संपलेली आहे असं लेबर कार्डचा एम एच नंबर नाही आहे माझ्याकडे. आपण इथं टाकू शक टाकून पाहू शकता की इथं जे आहे दाखवण्यात आलेलं आहे की नाही. तर सध्या तर माझ्याकडं नाही आहे, त्याकरता मित्रांनो हे ऑप्शन मी तुम्हाला सांगू शकत नाही की रिन्युअल चालू आहे की बंद आहे. पण रिन्युअल आपल्या तालुक्याच्या ठिकाणीच आपल्याला करता येणार आहे हे मात्र नक्की आहे. परंतु आता हे पण आपल्याला ऑप्शन चालू नाही आहे. आता इथं आपली बांधकाम कामगार नोंदणी जी आहे आपल्याला अद्ययावत करायची आहे. आता हे नूतनीकरण आहे अद्ययावत म्हणजे तुमचं काही त्रुटीमध्ये फॉर्म आला असेल किंवा इतर काही झालं असेल तर इथं आपण अद्ययावत करू शकता. तर आता हे पण ऑप्शन इथं ओपन होते फक्त, परंतु सबमिट होणार नाही आहे. यामध्ये फक्त ऑप्शन एक चालू आहे, बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा. इथं आपण आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसेस फॉर्म करून आपली जे आहे प्रोफाईल चेक करू शकता की ॲक्टिव्ह आहे की डिॲक्टिवेट आहे किंवा पेंडिंग आहे किंवा रिजेक्ट आहे, हे आपण याद्वारे बघू शकणार आहात. तर मित्रांनो आता जेवढं मी ओपन केलं आहे तर झालं होतं, परंतु आता इथं डाटा क्लिअर करून बघतो, आपला डिलीट डाटा करून ब्राउझरचा परत इथं वेबसाईट ओपन करून बघतो की आता परत एकदा आपल्याला दाखवतं आहे की नाही. तर मित्रांनो पाहू शकता आता वेबसाईट मी परत एकदा ओपन केलेली आहे. ओपन केल्यानंतर पाहू शकता बांधकाम कामगार नोंदणी यावर क्लिक करतो तर ओपन होते का बघू शकता आपण. तर बघा बॅक आलेला आहे. परत इथं जे आहे रिन्युअल करण्यासाठी आपण इथं पाहू शकता यावर क्लिक करतो, बॅक आलेली आहे वेबसाईट. तुम्ही तुम्हाला जर फॉर्म ओपन होत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, डाटा क्लिअर करा. डाटा क्लिअर केल्यानंतर वेबसाईट कोणतंही काम इथं करणार नाही. आपल्यासाठी ही वेबसाईट बंद करण्यात आलेली आहे. आता इथं फक्त लॉग इन होणार आहे, पाहू शकता. लॉग इन करून आपली प्रोफाईलची डिटेल फक्त आपण बघू शकणार आहे मित्रांनो. तर याकरता आपल्याला कोणत्याही ॲपवर अफवावर जायचं नाही, कोणालाही पैसे देऊन ऑनलाईन काम करून घ्यायचं नाही आहे, कारण ही वेबसाईट पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे आपल्यासाठी. फक्त आपल्याला फॉर्म बघता येतो, त्याकरता कोणालाही पैसे द्यायचे नाही. डायरेक्ट आपल्याला नवीन नोंदणी करायची असेल तर आपल्या तालुक्याच्या ठिकाणीच आपल्याला जावं लागणार आहे. परंतु ही आप तालुक्याच्या ठिकाणी गैरसोय होत आहे बांधकाम कामगाराची, त्याकरता ही वेबसाईट चालू झाली पाहिजे की नाही ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला जे पत्र दाखवणार आहे पाहू शकता, हे पत्र आहे की मुख्यमंत्र्यांना पत्र केलेलं आहे की आपली ही वेबसाईट चालू करावं म्हणून. मी तुम्हाला पाच मिनिट दोन मिनटं हे पत्र दाखवतो, आपण सविस्तररित्या वाचू शकता किंवा डायरेक्ट व्हॉट्सअप ग्रुपला टाकून टेलिग्रामला टाकतो, त्यानंतर तुम्ही वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.